म्हणायचं आहे?
खऱ्यामध्ये आम्ही सर्व शिवसेनेचे उमेदवार हे आम्ही भाजपा आणि सेना ही नांदेडमध्ये महापालिका एकमेकाच्या विरोधात लढले होते आणि याच्यामध्ये सेनेचा खूप मोठा फरकाने लोक उमेदवारांचं नुकसान झालं, उमेदवार पडले. त्याच्यामुळं या सर्व उमेदवारांचं असं म्हणणं होतं की भाजपसोबत आपण जाऊ नये, कारण आपले जरी चार उमेदवार पाच उमेदवार आपले आले असतील तर आपण पाचवी उमेदवार महापालिकेमध्ये एक चांगला विरोधी पक्ष म्हणून आपण काम करावं आणि नांदेड शहरामध्ये महापालिकेचा जो काही भ्रष्टाचार आहे तो बाहेर आणावा, असं सर्व उमेदवारांची सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा अशी मागणी होती.
तर आपण स्पष्ट सांगितलं की भ्रष्टाचाराला आम्ही नक्कीच विरोध करणार आणि ज्याच्या ताटाखालचं मांजर होण्या ज्याला ताटाखालचं मांजर होण्याची इच्छा आहे अशा बांडगुळ आमदाराचा जाहीर निषेध, इतकं तिखट शब्द वापरला.
शंभर टक्के, कारण असा विषय असा होता की आम्ही आमदार साहेबाला खूप विनंती केली, आमदार कल्याणकरांना विनंती केली की बा आपण आपला एक स्वतःचा गट बनवू आणि आपल्या गट करून आपला एक कॉप मेंबर, आपला एक शिवसेनेचा नगरसेवक महापालिकेमध्ये वाढली असती, आपली एक सेनेच्या नगरसेवकाची संख्या देखील वाढली असती आणि आज सेनेची संख्या वाढल्यावर आपल्याला सभागृहामध्ये बोलण्यासाठी आपल्याला एक ताकद मिळाली असती. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की त्यांनी असं करू नये, परंतु त्यांनी कुठल्याही पदाधिकाऱ्याचा विचार घेतला नाही, कुठल्याही जो काही जे उमेदवार शहरामध्ये पडले त्यांचाही कुठला विचार केला नाही आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, कारण अशी चर्चा ऐकण्यात येत आहे की त्यांना त्यांच्या मुलाला महापालिकेमध्ये कुठलं तरी पद मिळणार आहे, म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी कार्यकर्त्यांचा विचार न करता, पदाधिकाऱ्यांचा विचार न करता, कोणालाही माहिती नाही अशा अशा प्रकारची ते असं भाजपसोबत जाणार आहे, तर हा सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा एक मोठा धक्का बसला की असं कसं शक्य आहे.
म्हणजे जो भ्रष्टाचार आहे महापालिकेत, हेमंत पाटील यांनी सातत्याने बीओटीचा विषय काढलेला आहे, त्याला आता महापालिका महापालिका तुम्ही नाही आहे परंतु बाहेरून कसा शिवसेना विरोध करणार?
शंभर टक्के, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नांदेड महापालिकेमध्ये साधं बर्थ सर्टिफिकेट काढायचं म्हणलं तरीसुद्धा लोकांना तिथं पैसे दिल्याशिवाय सर्टिफिकेट मिळत नाही. म्हणजे जे प्रमाणपत्र केवळ एका दिवसात किंवा फार झालं तर दिवसाच्या एक दोन घंट्यामध्ये तो प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्या प्रमाणपत्रासाठी सुद्धा भ्रष्टाचार होतो. मग कुठलाही विभाग असू द्या, बांधकाम विभाग असू द्या, नगर विकास खाता, म्हणजे सगळ्या त्या महापालिकेच्या प्रत्येक विभागामध्ये जो काही भ्रष्टाचार आहे, सर्वात मोठा म्हणजे आता बी ओ टीच्या जागेचा नांदेड शहराचा ज्वलंत प्रश्न आहे. नांदेड शहरामध्ये मल्टीपर्पजची एकमेव जागा पूर्ण शहरामध्ये जी आज मोकळी आहे, जी वजिराबाद या नांदेड शहराच्या मुख्य बाजारपेठमध्ये आणि जो मा नांदेड महापालिकेचा श्वास आहे, आज ती जागासुद्धा महापालिका जिल्हा परिषदकडून विकत घेऊन, महापालिकेची आर्थिक परिस्थिती ठीक नसताना सुद्धा ती जागा जिल्हा परिषदमधून विकत घेऊन ती जागा बी ओ टी तत्वावर एका त्यांच्या संबंधित गुत्तेदाराला देऊन तिथे बांधकाम करून ती जागासुद्धा संपवायच्या मार्गावर आहे. आणि असे काही प्रकार होऊ नये म्हणून आम्ही नांदेडच्या जनतेचा आवाज म्हणून आम्ही शिवसेना सदैव महापालिकेच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात राहील.
या प्रकाराबाबत आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहे, काय नेमकं?
शंभर टक्के आम्ही आमचे शिवसेनेचे मुख्य ने नेते उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना आम्ही सर्व उमेदवार नांदेड महानगरपालिकेतील जे उमेदवार होते सर्व उमेदवार पदाधिकारी आम्ही जाऊन भेटणार आहेत आणि नांदेडची सध्याची जे काही शिवसेनेचे पक्षाचे बेहाल काही जण करत आहेत त्यांचं आम्ही शिंदे साहेबांना याची संपूर्ण माहिती देऊ.
पण तुम्ही जे आहे ते बालाजी कल्याणकर यांनी जे ते पाठिंबा दिला आहे, मात्र आनंद पाटील बोंढारकर यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे, दोघांसाठी ती पोस्ट आहे का?
नाही नाही, कारण आमदार बोंढारकर यांचा सुद्धा या गोष्टीला विरोध होता, परंतु आम्हाला दक्षिणमध्ये एकच नगरसेवक निवडून आला आणि एक नगरसेवक त्याची इच्छा होती सगळे जात असेल तर मी वेगळं कसं भूमिका मांडू, त्याच्यामुळे त्यांना एक ती मजबुरी झाली. कारण त्यांचं आमचं बोलणं झालेलं आहे बोंढारकर साहेबांचं, त्यांचंही म्हणणं आहे की बा हे चुकीच्या गोष्टी व्हायल्यात, आपण लढलो. त्यांचं सुद्धा एकच मत आहे की माझे उमेदवार मला काय म्हणतील मी जर तिथं बैठकीत गेलो तर, म्हणजे त्यांना सुद्धा या काही गोष्टी पटल्या नाही, परंतु एकच उमेदवार असल्यामुळे एकच नगरसेवक असल्यामुळं तो सुद्धा त्यांच्यासोबत जायचं आणि तो त्यांच्या त्यांना विचारून ते सुद्धा गेलेले आहेत.
पण तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत आणि थेट तुम्ही बांडगुळ म्हणताय.
नाही, विषयच तसा झाला ना, कारण पक्ष या परिस्थितीमध्ये पडलेल्या उमेदवारांना आपण कुठेतरी हिंमत दिली पाहिजे. पटलेल्या शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत, आज सगळे कार्यकर्ते विखरलेले आहेत, या कार्यकर्त्यांना एक मुठीमध्ये बांधण्यासाठी आमदारांनी सपोर्ट केला पाहिजे. पण तेच आमदार जर कुठं जाऊन सरेंडर होत असतील तर मग आम्ही कार्यकर्त्यांनी काय करावं? आम्हाला कार्यकर्ते सांभाळायचे आहेत. मी जिल्हा प्रमुखमधून नांदेड जिल्हा शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज उत्तर मतदारसंघामधले बरेचसे उमेदवार जे काही पडले कल्याणकरांच्या मतदारसंघातले ते पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत, परंतु आम्ही त्यांना आज आठ दिवस झाले आम्ही सांभाळून ठेवलेले आहे की बा ह्या गोष्टी होत राहतात. मी स्वतः म्हणजे जरी निवडणुकीत हरलो तर हार जीत ही चलत असते, पण आपण कुठेही हार न मानता पक्षाचं काम दुसऱ्या दिवशीपासून केलं पाहिजे. आम्ही त्यांना सर्वांना समजवत आहे आणि ते सरेंडर होत असेल तर मग या गोष्टी बोलणार नाही तर काय बोलणार?